मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Bhajpa सदस्य श्री किरण पाटोळे व सौ कल्पना किरण पाटोळे यांच्या वतीने गणेश उत्सवाचे यशस्वी आयोजन. सामाजिक कार्यकर्ते भाजपा सदस्य श्री किरण पाटोळे व भाजपा सातपूर मंडळाच्या उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे यांच्या वतीने स्वामी दर्शन मंडळाच्या सहकार्याने भव्य दिव्य गणेश उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या मंडळाच्या वतीने महिलांसाठी विविध खेळ, पैठणी, उखाणे, संगीत खुर्ची अशा स्पर्धांचे आयोजन केले होते. तर पाटोळे कुटुंबियांच्या वतीने गणेश उत्सवामध्ये 10 दिवस लकी ड्रॉ पद्धतीने महिलांचे सर्वात आवडते आभूषण असलेले नथ देण्यात आली होती. दररोज 20 बक्षिसे या गणेशोत्सव काळात पाटोळे कुटुंबियांच्या वतीने देण्यात आले. शेवटच्या दिवशी बंपर लकी ड्रॉ पद्धतीने महिलांसाठी नथ, पैठणी, LED TV, fridge, washing machine या वस्तूही देण्यात आल्या. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ सीमाताई महेश हिरे उपस्थित होत्या. या कार्यक्रमास भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते लक्ष्मण सावजी, नाशिक शहराचे शहराध्यक्ष सुनील केदार, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर, प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, संजय राऊत, गौरव बोडके, माजी नगरसेविका सौ भाग्यश्री ढोमसे उपस्थित होत्या. यावेळी आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांनी पाटोळे कुटुंबियांचे कौतुक केले. अतिशय भव्य दिव्य स्वरूपात हा गणेश उत्सव साजरा झाला.
त्यांनी या कार्यक्रमाचं प्रमुख आयोजन केलेलं आहे ते किरणजी पाटोळे, त्याचबरोबर कल्पनाताई पाटोळे, उपस्थित असलेल्या सर्व माझ्या माता भगिनी, बंधूंनो आणि बालगोपाळांनो, आपल्या सगळ्यांना गणेश उत्सवाच्या खूप मनापासून मी शुभेच्छा देते.
भारतीय जनता पार्टी नाशिक महानगर जिल्ह्याच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी स्वामी दर्शन मित्र मंडळातर्फे 10 दिवस विविध खेळ आणि आकर्षक आकर्षक बक्षिसे श्री किरण पाटोळे आणि कल्पनाताई पाटोळे यांच्या वतीने अतिशय भरगच्च असे 10 दिवस कार्यक्रम आयोजित केले होते. खरं म्हणजे मी आल्यानंतर खूप वेळ इथं संगीत खुर्चीचा कार्यक्रम पाहत होतो आणि अतिशय आनंदात या दोघांनी अतिशय चांगला असा उपक्रम.
राबवलाय. खरं म्हणजे किरण भाऊ, तुम्ही पुरुषांवर अन्याय केला. सगळे कार्यक्रम महिलांचे ठेवले, हे काही बरोबर केलं नाही. कदाचित जर पुरुषांचा कार्यक्रम असता तर मी पण सहभागी झालो असतो, एखादा फ्रीज मी घेऊन गेलो असतो. माझी अशी विनंती राहील की आपण त्यांना आरक्षण भरपूर दिलेलं आहे, पुरुषांनाही काहीतरी ठेवा खेळायला. त्यामुळे पुढच्या वेळेस त्याची खबरदारी घ्या, नाहीतर मी तुमच्या कार्यक्रमाला येणार नाही. आज या ठिकाणी मला अशी माहिती मिळाली की किरण भाऊ आणि कल्पनाताई यांनी जे कुपन किंवा काही आमंत्रण दिले ते घरोघरी जाऊन दिले आणि मला अशी पहिली ही महिला मिळाली का तिने सांगितलं मी घरोघरी जाऊन हे कुपन दिलेले. नाही तर महिला लावल्या जातात कारण वेळ नसतो, परंतु या दोघांमध्ये इतकी ऊर्जा कुठून आली ती पण आपल्याला शिकावं लागेल आणि त्यामुळे त्या दोघांचं मी खूप खूप अभिनंदन करतो.
तुम्हाला फिरायला घेऊन जायला हवं, तर माझी अशी इच्छा आहे की तुम्हाला सर्वांना देवदर्शनाला घेऊन जावं. या मातेचं दर्शन घेण्यासाठी मी इथून गाड्या.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.